बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थ महाराजांबद्दल, हिंदू देवदेवतांबद्दल केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याविरोधात स्वामी भक्त आज रस्त्यावर उतरले. दसरा चौकातून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. स्वामी समर्थांचा जय जयकार करत निघालेला भक्तगणांचा मोर्चा लक्षवेधी ठरला. ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी स्वामी भक्तांनी केली आहे. दरम्यान सकल हिंदू समाजाच्या वतीनं गुरुवारी कोटीतीर्थ इथल्या स्वामी समर्थ मंदिरासमोर जोरदार निदर्शनं करत ज्ञानेश महाराव यांचा निषेध करण्यात आला.
चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव यांनी नवी मुंबईतील वाशी इथल्या एका कार्यक्रमात स्वामी समर्थ महाराजांसह हिंदू देवदेवतांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप होतोय. त्या वक्तव्यावरून ज्ञानेश महाराव यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. भक्तगणांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. स्वामी भक्तांनी आज रस्त्यावर उतरून ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याचा निषेध केला. आज सकाळी स्वामी भक्त दसरा चौकात जमले. स्वामी समर्थांचा जय जयकार करत आणि ज्ञानेश महाराव यांचा निषेध करणारे फलक हातात घेऊन भक्तगणांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चामध्ये महिलांसह स्वामी भक्तांची उपस्थिती लक्षणीय होती. स्वामी समर्थ महाराजांविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी भक्तांनी केली आहे.
असते त्याला इतका मान देण्याची काही गरज नाही, परंतु जरा त्याला शिक्षा होणं किंवा हे असं कोणीतरी वक्तव्य न करणं यासाठी हा मोर्चा आम्ही आपण सगळ्यांनी स्वामी भक्तांनी आयोजित केलेला आहे. इथून पुढे देखील ह्या शासनाने विचार करावा की अशा लोकांच्या बद्दल ताबडतोब त्यांचे केसेस घालाव्यात आणि धार्मिक तेढ निर्माण न होता समंजसपणानं जे स्वामी भक्त आहेत त्यांचं प्रत्येकांचं आत्मदेवता आहे, ते गुरुमाऊली आहे, ज्ञानमाऊली आहे. जवळजवळ 21 वर्ष अक्कलकोटमध्ये ते स्थानिक होते, अनेक चमत्कार केले, अनेक लोकांचा उद्धार केलेला आहे. अशा व्यक्तीबद्दल अशा पद्धतीने बोलणं फार निषेधार्थ आहे. मी त्याचा सर्व भक्तांच्या वतीने निषेध करतो.
स्वामी समर्थांची वेशभूषा केलेल्या मोर्चातील भक्तांना उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. खासदार धैर्यशील माने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मोर्चात सहभाग घेतला. देवदेवतांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई होईल असं आश्वासन धैर्यशील माने यांनी दिलं. दरम्यान गुरुवारी सायंकाळी स्वामी समर्थ भक्त आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोटीतीर्थ तलाव परिसरातील स्वामी समर्थ मंदिराच्या प्रांगणात ज्ञानेश महाराव विरोधात तीव्र निदर्शनं करण्यात आली. स्वामी समर्थांसह हिंदू देवदेवतांचा अपमान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांचा घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध केला. स्वामी भक्तांच्या भावना दुखावणाऱ्या महाराव यांना तात्काळ अटक करण्याची मागणी आंदोलकांनी केली आणि याबाबतचे फलकही झळकावले.